हो हो. <laughs> कसं करायली. हम्म. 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 झाडून काढती का मायरा? ए मायरा, झाडून काढती? घे आणून घे.
आता ना.
आले एकच मिनिट, चलू दे चलू दे.
आता आता बॅटरी उचली ना. मारू नको मारू, टक्कर की मारू नको.
काय ग काय ग. हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा आरोग्यदायी जावो. तर इथं बघा भाची आलेली होती काल पितर जेवणाच्या कार्यक्रमाला, भावाला बोलवलेलं होतं. तर कसे नखरे करते बघा, बापाला पण तसंच करते आणि माईला पण तसंच करते. दोघांनाही असं खाली बसलेलं दिसलं, झोपलेलं दिसलं का नाही असं मारत राहते बघा. आणि नखरे तर एवढे करते ना, खरंच मुलींचे नखरे, लहानपणीचं खेळणं खरंच खूप म्हणजे छान वाटतं. तर इथं सायंकाळचा चहा केलेला आहे मी. सकाळची सुरुवात कशी असू द्या, कशीही झाली तरी सुरुवात म्हणजे पाण्याने करू अगर न करू, चहानं तर होतेच होते. तर चहा हा सर्वांना हवाच. चहा हे एकदम म्हणजे फ्रेशनेस जाणवायचं पेय आहे आपलं, पण जास्त पिलं तर खूप त्रास होतो आपल्याला. म्हणजे कुठलीही गोष्ट प्रमाणापेक्षा जास्त जर झाली तर त्यांना आपल्याला त्रास होतो. तर चला, पण तो काही कुणाचा सुटत नाही, त्याचे फायदे तोटे काहीही असो कुणाचा सुटत नाही. हे जी मी गेले होते मार्केटला, भाजीपाला घेऊन आली. भाजीपाला घेऊन आल्याच्यानंतर काय केलेलं आहे, मस्त खिचडी बनवलेली आहे. खिचडीसाठी साहित्य सर्व काढून घेतलं होतं, लसूण, खोबरं, अद्रक आणि कोथिंबीर. त्याचबरोबर कोथिंबीरीची चिरून मी भरून ठेवली, पण माझी काही कोथिंबीर दोन दिवसाच्या वर जास्त राहतच नाही आहे. दोन दिवस छान राहते, तिसऱ्या दिवशी एकदम सडूनच जाते. फ्रीजमध्ये तर मी ठेवतच नाही जास्त करून, कशीही ठेवा मस्त राहते दोन दिवस. एवढी टवटवीत दिसते, तर सकाळी एवढी टवटवीत होती, संध्याकाळी येईपर्यंतच तिला काय झालं काय माहिती, तिसऱ्या दिवशी मात्र राहत नाही. तर असो, मी धुवून पण ठेवलेलं नाही, कारण धुवून ठेवल्यावर पाणी लागल्यावर लवकर खराब होते म्हणून. तर सर्व साहित्य असल्यावर खिचडी एकदम छान होते म्हणून खिचडी केलेली आहे. पण खिचडीचं झालेलं काय आहे सर्व होईपर्यंत मी दाखवली आणि नंतर झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवलीच नाही. ही बघा आमच्या घरातली मनम्याव कशी बेजार करते ना, हिला भूक लागल्यावर बघायचं नुसते येडे घालते ना, अशी लाडाला येते का नाही, तिचं खाणं होईपर्यंत काही बाजूला सरकत नाही. गोंजारणं ना एकदम असं सहन नाही होत, एवढं करत राहते का नाही ती. दूध टाकलेलं आहे इथं. खिचडी काय केलेली आहे तर मी मस्त म्हणजे अगोदर भाजीपाला जेवढ्या पण भाज्या घेतलेल्या होत्या तेवढ्या परतून घेतल्या, एकीकडे पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि सर्व साहित्य तांदूळ वगैरे सुद्धा इथं परतून घेतलेले आहेत. खडे मसाले टाकलेले आहेत, जो आपला रोजचा जेवढा आपल्याला भाजीपाला टाकायचा असतो तेवढा टाकलेला आहे ह्याच्यामध्ये. म्हणजे ज्या पण भाज्या कांदा, टमाटर, बटाटा, त्याचबरोबर थोडीशी फ्लावर टाकलेली आहे, कसुरी मेथी टाकलेली आहे. आणि ते शिजल्याच्या नंतर मात्र तुम्हाला दाखवलेलं नाही. असं अर्धवट काम कोणाकोणाकडून होतं नक्कीच सांगा मला. तर झालंयच दूध पिऊन लगेच असं लहान मूल आपल्या भोवताली खेळतं, हातापायात खेळतं ना, तसंच करते अगदी. ही माझ्याजवळ येऊन बसलेली आहे लगेच. ही काय केलेली आहे, चटणी आहे गेल्या वर्षीची, एक वर्ष झालं हिला. आणि म्हटलं चला बरोबर आहे का नाही बघावं म्हणून हिला काय केलेलं आहे भाजून, तर म्हटलं थोडंसं गरम हिच्यावर टाकली असती तर हे झालं असतं, करपली असती किंवा ठसका झाला असता, त्यामुळे मी ते केलेलं नाही आहे. फक्त चाळून व्यवस्थित गाळून ठेवलेली आहे. का तर हिच्यात जाळ्या वगैरे झालेल्या नाहीत का, एवढ्यासाठी मी हे चाळून घेतलेली आहे. कारण तिचा पन्नीमध्ये मी व्यवस्थित ठेवलेली होती तर ती एकदम ढेप झाल्यासारखी झाली होती, तर म्हटलं खराब झाली की काय म्हणून चाळून घेतलेली आहे मी. तर काहीही निघलेलं नाही आहे. मला वाटलं अंडी जाळी वगैरे झालेली असतील, पण तसं काही झालेलं नाही आहे.
तर असे चटणी वगैरे भरून ठेवली. तर असा थोडासा रिमिक्स व्हिडिओ तुम्हाला मी देत आहे. तर इथं किराणा वगैरे जो आणलेला होता तो थोडा मी भरून घेतलेला आहे. बघा सर्व पसारा झालेला आहे. तर त्यामुळे तुम्हाला रेसिपी वगैरे कुठलीच पुरती व्यवस्थित नाही आलेली. असो हा सगळा पसारा जो आहे तो भरून घेतलेला आहे, कारण हा पसारा आवरते वेळेस ना एक दीड तास सहज जातो आपला. पण तो आवरून ठेवल्याशिवाय आपल्याला दुसरंही काम सुचत नाही, म्हणून तो अगोदर मी आवरून घेतलेला आहे.
हे बघा, आवळा खिसून घेतलेला आहे. मी थोडीशी मेथी घेतलेली आहे, थोडंसं जवस घेतलेलं आहे आणि हे तेल आहे.
आणि हे तेल घेतले.
तर चला, खूप दिवसातून तेल बनवत आहे. आवळे घरात आणून ठेवलेले होते, त्यांना एवढ्या ह्या वेळेस खूप मेहरबानी लागली राखलेली आहे. कारण काय, गेल्या वेळेस मी किराणामध्ये जे आवळे आणले होते, म्हणजे ज्यावेळेस मी किराणा सामान आणते त्यावेळेस डीमार्टमधून मी आवळे आणत असते, तिथे थोडेसे फ्रेश मिळतात, तर तेच मी आणलेले होते. पण ते ह्यावेळेस महिनाभर जशाचे तसे राहिले. काय माहिती नसता आठ दहा दिवस झाले की ते खराब होऊन जातात, नाही तर लक्षात राहत नाही तर. पण ते राहिले ह्यावेळेस. आणि ह्यावेळेस मला थोडेसे आणायचे होते, पण ह्यावेळेस मला भेटले नाहीत. तर म्हटलं चला, हे खराब होऊन जाण्या अगोदर जे साहित्य आहे त्याच्यामध्ये करावं.
हे करा जेवण पोळ्या हम्म?
कढीपत्ता आणि जास्वंद टाकायचं होतं, म्हणजे ते जास्वंद लक्षात नाही राहिलं आणि कढीपत्ता मला भेटला नाही आहे. आणि जास्तीचा वेळ काही मी म्हटलं चला, हे जर आज ठेवून दिलं तर उद्या मला करणंच होणार नाही आहे. म्हणून जे साहित्य आहे सगळ्यात फायदेशीर आपला आवळा आहे. तर नुसत्या आवळ्याचं जरी बनवलं ते तरी तरी शरीरासाठी, मालिशसाठी, केसासाठी, सगळ्यांसाठी फायदेशीर आहे. तर म्हटलं चला तेवढं तरी बनवून घेऊया. तर हे बनवताना खूप उतू येतं, त्याला कमी गॅसवरती ठेवलं तरी पण ते उतू येतं आणि ह्याला कमी गॅसवरतीच ठेवावं लागतं, हलवत राहावं लागतं. आणि बस ह्याला ह्याचा सगळं अर्क त्याच्यामध्ये उतरेपर्यंत आपल्याला ह्याला होऊ द्यायचं हे आहे. एक अर्धा तास जातो आपला त्याच्यामध्ये. कमी गॅसवरती आपल्याला ठेवायचं आहे. अर्धा ते तीस ते चाळीस मिनटं कम्प्लिटली घेतात. आणि थोडासा जर एक्स्ट्राचा असेल गॅस तर थोडं लक्ष देऊन करायचं, बंद चालू करून आणि तीस मिनटं ठेवून द्यायचं जास्त एक्स्ट्राचा असेल तर.
शांत झाल्यावर असं
तर बघा मी असं बंद चालू करून केलेलं आहे, कारण जो कमी प्रमाणामध्ये चालतो एकदमच कमी आहे, त्याच्यावर एक तास ठेवला असता तरीही पटकन झालं नसतं. आणि जो मीडियम प्रमाणामध्ये चालतो तर तो जास्त मीडियम प्रमाणामध्ये चालतो, त्याच्यामुळे मी काय केलेलं आहे, चालू बंद करून हे केलेलं आहे, करपून दिलेलं नाही आहे.
पुसून घ्यावं लागेल गॅस
ह्याचा छान ब्राऊन रंग येईपर्यंत, ह्याचा अर्क त्यामध्ये उतरेपर्यंत ह्याला मी शिजून दिलेला आहे, हलवून घेतलेलं आहे. मस्त शांत झालं, थंड झालं तेल की आपल्याला काय करायचं आहे, वतून घ्यायचं आहे. बघा कसं छान रंग ह्याला आलेला आहे, कुठे तेल गढूळ झालेलं नाही, काही नाही. मेथी, जवस आणि हे टाकलेलं आहे, फक्त आवळा टाकलेला आहे. तर छान तेल झालेलं आहे. म्हटलं चला थोड्या वेळ ह्याला थंड होऊन देऊया, तोपर्यंत पेरू चिरून घेतलेला आहे, तो खाल्लेला आहे.
संध्याकाळच्या टायमाला खावा का नाही म्हणाली पेरू, मी न्याळू न्याळू बघायली त्याला एकदा. दीदी खाईन पेरू? जेवण केलं का पोटभर?
तर इथे तेल तयार झालेलं आहे, थंड झालेलं आहे. मी काय केलेलं आहे, वतून घेतलेलं आहे आणि बाटलीमध्ये सुद्धा भरून ठेवलेलं आहे.
ते फटकीन पडून खाली तर होईल.
तर चला, तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला काय अनुभव येतो तो सुद्धा मला सांगा. मी लगेच डोक्याला सुद्धा लावून घेतलेला आहे आणि इथे छान मस्त असं बाटलीत भरून ठेवलेलं आहे. इथे बघा काय पराक्रम झालेला आहे, आमच्या झेंडूच्या झाडावर चक्क ट्रॅक्टर टाकून गेले दिलेला आहे. ह्यांनी सकाळी सकाळी मला मेसेज केला, झेंडूच्या झाडावर ट्रॅक्टर चक्क. तर मी म्हणलं ट्रॅक्टर चेक म्हणजे नेमकं आहे तरी काय, बघते तर झेंडूच्या झाडावर छोटंसं ट्रॅक्टर कुणीतरी टाकलेलं आहे. तर एवढी हसले ना, मला खूप हसायला आलं हे बघून. बाहेरच्या झाडांचं असंच आहे, कळ्या तोडतात, फुलं तोडतात, फांद्या मोडतात. तर असं मुलं आहेत लहान, त्यामुळे होऊन जातं असं. तर चला मी ते व्हिडिओचा एंड करते. आवडला तर नक्की लाईक करा.